एसटी बसमध्ये चढून चालकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल. जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील पारखेड फाट्यावरील घटना. चालक किरकोळ जखमी, तर मारहाण करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल. एसटी बसमध्ये चढून चालकाला मारहाण केल्याची घटना जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीतील पारखेड फाट्यावर काल 14 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजताच्या दरम्यान घडली आहे. मेहकर ते खामगाव बस खामगावकडे जात असताना तुषार अर्जुन राठोड या तरुणाने आपली आई येईपर्यंत बस थांबवा असा चालकांना सूचना दिल्या. मात्र बराच वेळ झाल्यानंतर देखील या तरुणाची आई आली नसल्याने चालकाने बस काढली. त्यामुळे राग अनावर झाला आणि तुषार राठोड याने बसमध्ये चढून चालकांना बेदमपणे मारहाण केली, ज्यामध्ये चालक किरकोळ जखमी झाले असून जानेफळ पोलीस ठाण्यामध्ये काल सायंकाळी म्हणजेच 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता दिलेल्या तक्रारीवरून विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. मारहाणीचा व्हिडिओ आज 15 सप्टेंबर रोजी जिल्हाभरात सोशल मीडियावरील व्हायरल होत आहे.